नमस्कार मंडळी, रात्रीचे 2 वाजलेत. अजून पण बघा आमच्या मेहंद्या काढायचं काम चालू आहे. ह्यावेळची रक्षाबंधन लय जोरात साजरी चालली. सगळ्यांनी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत चालले मेहंदी काढायची. आणि मेन म्हणजे ना, तुम्हाला एक मेहंदी दाखवते, म्हणजे एकसारखीच आहे, डिझाईन एकसारखीच आहे, पण त्यात काय काय फरक आहे ते तुम्हीच बघून सांगा मला. हीच आहे ती कोरीव काम करणारी <laughs> 2 नंबर बहीण हीच आहे. लक्ष ठेवा फक्त, हिने स्वतःला कशी काढली आणि मला कशी काढली. सगळ्यांच्या मेहंद्या दाखवते मी तुम्हाला. पहिले जयश्रीची बघा आणि मग माझी बघा.
असं कर.
तर ही बघा जयश्रीची मेहंदी.
आडवा खाली खाली असं.
तर हे बघा, कावळा मुंगी सगळं निघालं ह्यात. आणि लहान पोरांसारखं हे पानं पण काढलेत. हे बघा किती सुंदर प्रकारे मेहंदी काढली दीपाने. सुंदर मेहंदी आहे बघा, आवडली ना? ही आहे ना दीपा, तिने काढले तिच्या हाताची मेहंदी बघा, तिच्या हाताची मेहंदी बघा. दीपा हात दाखव, दीपा एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवते मेहंदी. दीपा हात दाखव जरा, अगं दाखव ना हात. माझ्या ही हाताची मेहंदी बघा पहिली.
थांब जरा.
ही बघा किती सुंदर दिसते. आणि त्याच्यापेक्षा अजून घाणेरडी मेहंदी बघा इथे. दाखव दीपा घाणेरडी.
No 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 no.
ही खूप सुंदर आहे.
ए हात खाली
हे बघा, हे बघा, बोंबलायचंच काम आहे. आणि इथं बघा, हे तर रेखीव काम आहे. आणि ही बोंबरो, ही पण कधीच काढत नाही, स्वतःलाच काढते चांगली. आणि पोरींना काढले. आणि सगळ्यात तरी बघा अँटीना.
आमच्या घरातला स्तंभ येतो.
किती जरी मेहंदी काढली ना तरी पण ही अशीच करते शेवटपर्यंत.
स्तंभ आहे आणि हा खांब आहे आमचा. अक्का ही चांगली नाही काढले का ग?
बघा दीपा काय बोलते, चांगली नाही पण स्वतःची दाखवल तर खरं ना. स्वतःची दाखवते मी म्हणून चांगली आहे का नाही ते. घाबरते हो बिचारे. दाखव ना. हां बघा दोघींच्या हातातली मेहंदी. हे बघा, हे चिनीमा काम आहे आणि ते किती सुंदर आहे बघा. आहे की नाही सुंदर? हाच फरक असतो, ज्याला येत नाही त्याला हे असं आंडू पांडू काढायचं, आणि ज्याला येतं त्याने स्वतःच्या हातात असं सुंदर सुरेख काढायचं.
ओके चल.
ही दीपा बघा.
तुला अगोदर लव पण काढणार मी.
त्या लवमध्ये काय काढणार आहेस? बघा ही मेहंदी बघा, माझ्या बहिणीने आता जस्ट काढली एवढी का आता 2 वाजले तिने काढले. आणि दीपा इथं मी हात ठेव तुझा, तो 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 तो. हे बघा ना, ह्या दोन मेहंद्या सेम दिसतात, काही फरक नाही. बोटाची मेहंदी बघा. अगं दाखव ना हात दीपा नीट. हा बघा ही मेहंदी बघा निरकून. अगं दे ना निरकून बघा ही मेहंदी बघा फक्त किती सुंदर आहे बघा.
छान आहे ना? कसं काय घाणीचं आहे काय माहिती. आणि ही बघा, वाव, असं वाटतं इथून काळे उडाले का तिथून बदक पळाले, हेच कळत नाही मला. आणि इथे लिहिले माझी अक्का आणि इथं लव लिहिलंय का तर मी बडबडते ना, कारण की इथं कावळ्याने बदक उडतात म्हणून. आणि तिथं तर मोर नाचतोय, ह्या हातावर मोर नाचतोय बघा. असा मोर नाचतो. लहानपणापासून मी अशी मेहंदी काढून घेते, पण अशाच मेहंद्या काढल्यात कारण की मला मेहंदी काढता येत नाही.
असं का करतो?
आणि ह्या दोघी हुशार मला अशा करतात. हिचा मोर नाचतो, राहू दे, ती आता मोर नाचवते आणि माझ्या इथं कावळे काढलेत. आता मी याच्यात खुश मानून घेते, कारण की आता काय मी करू शकत नाही. आमची मम्मी, मम्मी मेहंदी दाखव तुझी.
मम्मी, ओ my God, लय बिझी.
मम्मी मेहंदी दाखव ना.
हे पण वैशूनी काढलेलं आहे.
हे बघा, ही वैशूनी मेहंदी काढली, पण वैशूनी एवढी पुसट काढली ना म्हणून मम्मीने त्याला डार्क काढली.
डार्क करते.
इथं नाव काय काढलंय ते बोल.
नाव बघू दे, असं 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 सरळ कर ना. एकनाथ यस आणि ही काढलाय. वा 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 वा.
ऐकलं जाईल.
खाली का?
इथे आता सून गेले सासूकडं मेहंदी काढायला, फुलं काढायला.
हळू दीदी.
काढा काढा फुलं काढा सुनाच्या हातावर.
बस बोट रंगवली ना ते.